छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि Maharashtra च्या माना शर्मेनं खाली गेल्या सर्वांच्या. Maharashtra मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जे औरंगजेबाला करता आलेलं नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधी अनेक लढाया भारतातल्या अनेकांनी येऊन केल्या, पण छत्रपती शिवाजी महाराज कुणाला नमले नाही, त्यांनी कधी हार पत्करली नाही. आणि म्हणून Maharashtra नावाचं राज्य तयार करण्याचं सगळं श्रेय हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना जातं. आज दुर्दैवाने त्याच महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारी लोकांनी उभा केला आणि तो पडला. भ्रष्टाचाराचा कळस Maharashtra मध्ये अनेक घटना ज्याचा उल्लेख आदित्य ठाकरेंनी केला, अंबादास दानवेंनी केला, विनायकराव राऊतांनी केला, त्या सर्व घटना भ्रष्टाचाराच्या होत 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 या सरकारची शरम एवढी मारली गेली की या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना देखील त्यात भ्रष्टाचार केला आणि म्हणून आज ती घटना घडलेली आहे. आमची मागणी आहे की या ठिकाणी सरकारने स्वतंत्र निवृत्त न्यायाधीश विरोधी दोन्ही विरोधी पक्षांच्या संमतीने नेमला नेमला पाहिजे आणि या घटनेची चौकशी झाली पाहिजे. पीडब्ल्यूडीची याच्यामध्ये जबाबदारी आहे. नौदलाला, नौसेनेला त्या ठिकाणी दूषण देऊन काही उपयोग नाही. कोणत्याही परिस्थितीत नौदलाला बदनाम न करता भारत पीडब्ल्यूडी बांधकाम खात्याने केलेला भ्रष्टाचार उघडकीला आला पाहिजे. या Maharashtra त आणि देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये ज्या ज्या इमारती, पूल आणि रस्ते बांधण्यात आले त्यामध्ये सुमार दर्जा देशातल्या जनतेच्या लक्षात आलेला आहे. आणि आता आम्ही सगळ्यांनी Maharashtra च्या आराध्य दैवताच्या पुतळ्याची परिस्थिती आता जाऊन पाहिली. दुर्दैव आहे की अशा पद्धतीची लोक Maharashtra त राज्य करतायत. पंचेचाळीस किलोमीटरने वारे वाहिले म्हणून पुतळा पडला असं राज्याचे मुख्यमंत्री सांगतात. अहो, त्या दिवशी अठ्ठावीस किलोमीटर ताशी वेगानं वारं वाहत होतं, एकही झाड या भागातलं पडलं नाही. त्या ठिकाणी पुतळा पडला. पुतळा ज्या बाजूने वारा येत होता त्याच बाजूला जाऊन पडला. या सगळ्याची जबाबदारी पीडब्ल्यूडीची आणि Maharashtra सरकारची आहे, एकनाथ शिंदेची आहे, या राज्याच्या बांधकाम मंत्र्यांची आहे. आणि म्हणून स्वतंत्र चौकशी या घटनेची झाली पाहिजे.
या भागातले मंत्री म्हणतात काहीतरी चांगलं घडायचं असेल, होय, एकच गोष्ट आता चांगली Maharashtra च्या दृष्टीनं होऊ शकते, ते म्हणजे या Maharashtra तलं महायुतीचं सरकार Maharashtra तली जनता गाडून देईल आणि पुन्हा जनतेचं रयतेचं राज्य आणण्याचा प्रयत्न Maharashtra त आपण सगळे करूया. मी तुम्हा बहादर मावळ्यांचं अभिनंदन करतो. एवढा प्रचंड पाऊस पडत असताना देखील तुम्ही पावसाची तमा न बाळगता या ठिकाणी थांबलात, या सभेला उपस्थिती दाखवली. हजारो मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी मगाशी ज्या ठिकाणी घटना झाली तिथं आपण गेलो त्यावेळी काय झाले तुम्ही सगळ्यांनी बघितला. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बाबत दुर्घटना घडली त्या ठिकाणी आम्ही सगळे गेलो. त्या ठिकाणी कोणताही अभिनिवेश आमच्या कुणातही नव्हता. ही दुःखद घटना आहे आणि ह्या दुःखद घटनेची पाहणी करण्यासाठी राज्यातून लोक येणार, पण दुर्दैवानं झाला तो प्रकार हा अतिशय निषेधार्ह आहे. अशा पद्धतीनं लोकशाहीच्या ऐवजी झुंडशाही ही Maharashtra त निर्माण करणं, लोकांच्यात भय निर्माण करणं हे Maharashtra भर सत्तात असणारी लोक करणार आहेत. त्याचाही नोंद आपण सगळ्यांनी घेऊन आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याप्रमाणे आपण संघर्ष करत राहूया. Maharashtra तली जनता या झालेल्या दुर्घटनेचा जाब हा Maharashtra तल्या या सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही ही अपेक्षा मी बाळगतो. आणि या ठिकाणी आपण सगळे मगाशी तीन तास पावसात थांबलेला आहात, या मोर्चामध्ये सहभागी झाला, त्या सर्व मोर्चात सहभागी जाणाऱ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट, दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.